6 ऑगस्ट 1945 सकाळी 8 वाजून 15 मिनिटं झालेली होती. त्यावेळी आकाशात एक अमेरिकी विमान इनोला उडत होतं. ते विमान घेऊन आलं होतं मानवी इतिहासातील पहिला अणुबॉम्ब लिटिल बॉय. ते वर्ष होतं 1945चं. दुसरं महायुद्ध अखेरच्या टप्प्यात आलं होतं. जपान अजूनही शरणागती घेण्यास तयार नव्हतं. अमेरिकेने युद्ध लवकर संपवण्यासाठी एक धक्कादायक निर्णय घेतला, अणुबॉम्ब वापरण्याचा निर्णय. काही क्षणातच तो बॉम्ब हिरोशिमावरती टाकण्यात आला आणि संपूर्ण शहर एका क्षणात राख झालं. 1945मध्ये जर्मनीच्या आत्मसमर्पणानंतर जपानने आशिया खंडात युद्ध सुरू ठेवलं. शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं अमेरिकेने जपानला इशारा दिला होता. जपानने या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं. अणुहल्ल्यानंतर जपान आत्मसमर्पण करेल याची अमेरिकेला खात्री होती. यासाठी अमेरिकेने पहिला हल्ला हिरोशिमावर केला. या हल्ल्यात 80,000 नागरिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यामुळे निर्माण झालेल्या उष्णतेने लोक अक्षरशः जळून गेले. स्फोटामुळे निर्माण झालेली उष्णता होती 3000 ते 4000 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त. इतक्या प्रचंड उष्णतेमुळे लोकांचे शरीर काही सेकंदातच वितळले किंवा होरपळले. अनेक ठिकाणी आगी लागल्या. शहराचे 60% भाग जळून खाक झाले. अणुहल्ल्यातील अणुविसर्गामुळे लोकांना विविध गंभीर आजारांनी ग्रासलं. या हल्ल्यामध्ये एकूण 1,40,00,000 नागरिकांचा मृत्यू झाला. किरणोत्सर्गामुळे अनेक जण काही तासात तर काही जण काही दिवसांमध्ये मृत्युमुखी पडले. काही जणांची कातळी गळून पडली, रक्तस्राव सुरू झाला. काहींना उलट्या, अतिसार, बेशुद्ध होऊन पडणे अशी अवस्था सर्वत्र दिसू लागली. कोणत्याही युद्धात अणुबॉम्बचा वापर होण्याची ही पहिलीच वेळ होती. हिरोशिमावर झालेल्या हल्ल्यानंतरही जपानने आत्मसमर्पण केलं नाही. त्यामुळे अमेरिकेने नागासाकी शहरावर हल्ला केला. नागासाकीवर हल्ल्यानंतर जपानने शरणागती पत्करली आणि दुसरं महायुद्ध औपचारिकरित्या संपलं. 6 ऑगस्ट 1945 रोजी जपानमधील Hiroshima इथे पहिला अणुबॉम्ब टाकण्यात आला. अणुबॉम्बचा स्फोट झाल्यानंतर हिरोशिमामध्ये 13 चौरस किलोमीटरच्या प्रदेशात विध्वंस झाल्याचं सांगितलं जातं. एका क्षणात हजारो लोक मृत्युमुखी पडले. या बॉम्ब हल्ल्याने झालेल्या हानीचा पूर्ण अंदाज येण्यापूर्वीच अमेरिकेने नागासाकी या दुसऱ्या एका जपानी शहरावर अणुबॉम्ब टाकला. नागासाकीवर 9 ऑगस्ट 1945 रोजी अणुबॉम्ब टाकण्यात आला. वास्तविक नागासाकीवरील अणुहल्ला नियोजित नव्हता. मग हे शहर अणुबॉम्बचं लक्ष कसं काय ठरलं ते पाहूया. 8 ऑगस्ट 1945ची रात्र संपत आली होती. अमेरिकेच्या B-29 super fortress या बॉक्स बॉम्बर विमानात एक बॉम्ब सज्ज ठेवण्यात आला होता. एखाद्या प्रचंड मोठ्या कलिंगडासारखा या बॉम्बचं वजन 4050 किलोग्रॅम होतं. विन्स्टन चर्चिल यांचा संदर्भ घेऊन या बॉम्बचं नाव फॅटमॅन असं ठेवण्यात आलं.
कोकुरा हे औद्योगिक शहर या दुसऱ्या बॉम्बचं लक्ष असणार होतं. जपानमधील सर्वात मोठं व सर्वाधिक दारुगोळ्याची निर्मिती करणारे कारखाने येथे होते. सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी वैमानिकाला खाली काकुरा शहर दिसू लागलं. यावेळी B-29 विमान 31,000 फूट उंचावरनं उडत होतं. बॉम्ब इतक्या उंचावरनं फेकला जाणार होता, पण काकुरा शहरावर ढगांचं सावट आलेलं होतं. B-29 एक गिरकी घेऊन पुन्हा शहराच्या वर आलं, पण बॉम्ब फेकण्याची वेळ आली तेव्हा शहरावर धुराचं आवरण आलेलं होतं. खालच्या बाजूला विमानभेदी तोफा आग ओकत होत्या. B-29 मधलं इंधन भयंकर वेगानं संपत आलं होतं. परत जाता येईल इतकंच इंधन विमानात उरलं होतं. या मोहिमेचे ग्रुप कॅप्टन लिओनार्ड शेअर यांनी नंतर सांगितल्यानुसार आम्ही सकाळी 9 वाजता उड्डाण सुरू केलं. मुख्य लक्ष्यस्थळी पोचलो तेव्हा तिथे ढग होते. तेव्हाच आम्हाला बॉम्ब हल्ल्याचा संदेश मिळाला. मग आम्ही दुसऱ्या लक्ष्यस्थळाकडे म्हणजे नागासाकीकडे निघालो. विमान चालकानं बॉम्ब टाकणारं स्वयंचलित उपकरण सुरू केलं आणि काही क्षणात तो महाकाय बॉम्ब वेगानं खाली निघाला. 52 सेकंदांनी पृथ्वीच्या पृष्ठभागापासून 500 फुटावर असताना बॉम्बचा स्फोट झाला. त्यावेळी 11 वाजून 2 मिनिटं झाली होती. आगीचा प्रचंड मोठा लोट उठला. धुराच्या लोटाचा आकार सतत वाढत जाऊन संपूर्ण शहराला व्यापू लागला. नागासाकीच्या समुद्र किनाऱ्यावरती तरंगत असणारी जहाजं आणि बंदरावर उभ्या होड्यांना आग लागली. नक्की काय झालंय हे आसपासच्या कोणत्याच माणसाला कळलं नाही. हे सगळं दिसण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. शहराबाहेर काही ब्रिटिश युद्धकैदी खाणींमध्ये काम करत होते. त्यातील एकानं सांगितल्यानुसार संपूर्ण शहर निर्जन झालं होतं. सगळीकडे नुसता सन्नाटा. चहूबाजूंना लोकांच्या प्रेतांचा खच पडलेला. काहीतरी भयंकर घडल्याचं आम्हाला कळलं. लोकांचे चेहरे उतरले, हातपाय गळाले. त्याआधी कधी अणुबॉम्बबद्दल आम्ही काही ऐकलं नव्हतं. नागासाकी शहर डोंगरानं वेढलेलं असल्यामुळे केवळ 6.7 चौरस किलोमीटर प्रदेशातच विध्वंस पसरला. नंतर नोंदवण्यात आलेल्या अंदाजानुसार अणुबॉम्बमुळे हिरोशिमात 1,40,000 लोक मरण पावले, तर नागासाकीमध्ये सुमारे 74,000 लोकांचा मृत्यू झाला. बॉम्बस्फोटानंतरच इनोला गे जहाजावरील लोक फक्त 2 शब्दच बोलू शकले, माय गॉड. त्या हल्ल्यामध्ये जे बचावले होते त्यांनी आपले अनुभव सांगितले. त्यातले काही अनुभव मी तुम्हाला आता सांगणार आहे. हा अनुभव सांगितला आहे ताकाटो मिशिशिता. प्रिय तरुणांनो, ज्यांनी कधीही युद्ध अनुभवले नाही, युद्ध गुप्तपणे सुरू होतात. जर तुम्हाला ते येत असल्याचे जाणवले तर कदाचित खूप उशीर झालेला असेल. जपानी संविधानात तुम्हाला अनुच्छेद 9 आंतरराष्ट्रीय शांतता कलम आढळेल.
गेल्या 72 वर्षांपासून युद्धाच्या संदर्भात आपण एकाही मानवाने अपंग केलेले नाही किंवा अपंग झालेले नाही. आपण एक शांतताप्रिय राष्ट्र म्हणून भरभराटीला आलो आहोत. जपान हा एकमेव असा देश आहे ज्यावर अण्वस्त्र हल्ला झाला आहे. आपण अधिक तातडीनं हे ठामपणे सांगितले पाहिजे की अण्वस्त्रे मानवजातीसमोर एकत्र राहू शकत नाहीत. सध्याचे प्रशासन आपल्या देशाला हळूहळू युद्धाकडे नेत आहे. मला भीती वाटते. 78 वर्षांच्या परिपक्व वयात मी अणुप्रसाराविरुद्ध बोलण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली आहे. आता शांत बसून राहण्याची वेळ नाही. नेहमीच सामान्य नागरिक हे युद्धाचे प्राथमिक बळी असतात. युद्धाच्या भयानकतेचा अनुभव घेतलेल्या प्रिय तरुणांनो, मला भीती वाटते की तुमच्यापैकी काही जण कष्टाने मिळवलेल्या या शांतीला गृहीत धरत असतील. मी जागतिक शांततेसाठी प्रार्थना करतो. शिवाय मी अशी प्रार्थना करतो की एकही जपानी नागरिक कधीही युद्धाच्या तावडीत सापडू नये. पुन्हा एकदा मी मनापासून प्रार्थना करतो. आज शाळेत जाऊ नकोस, माझ्या आईने मला त्या दिवशी म्हटले. का? माझ्या बहिणीने विचारले. बस नको. त्यावेळी हवाई हल्ल्याचे अलार्म नियमितपणे वाजत असत. तथापि 9 ऑगस्ट रोजी हवाई हल्ल्याचे अलार्म नव्हते. उन्हाळ्याची एक सामान्य शांत सकाळ होती. नजरेपर्यंत निळे आकाश स्वच्छ होते. या विचित्र दिवशी माझ्या आईनं माझ्या मोठ्या बहिणीला शाळा सोडण्याचा आग्रह धरला. तिने सांगितले की तिला वाईट भावना आहे. असे यापूर्वी कधीही घडले नव्हते. माझी बहीण नाईलाजानं घरीच राहिली. तर मी आणि माझी 6 वर्षाची बहीण आणि आई किराणा सामान खरेदी करायला गेलो होतो. सगळेच त्यांच्या वरांड्यात होते. चेतावणीच्या संकेतांचा अभाव पाहून आनंद घेत होते. अचानक एका म्हाताऱ्यानं ओरडून सांगितलं, विमान. सर्वजण त्यांच्या घरी बनलेल्या बॉम्ब आश्रयस्थानात धावले. मी आणि माझी आई जवळच्या दुकानात पळून गेलो. जमीन गडगडू लागली तेव्हा तिनं लगेच टाटामी फरशी फाडली. मला त्याखाली गुंढाळले आणि चारही पायांनी माझ्यावर लोटली. सगळं काही पांढरं झालं. आम्ही इतके स्तब्ध झालो होतो की सुमारे 10 मिनिटं आम्हाला हालचालही करता आली नाही. जेव्हा आम्ही शेवटी तातामी चटई खालून बाहेर आलो तेव्हा सगळीकडे काच होती आणि हवेत धूळ, कचऱ्याचे छोटे छटा तरंगत होती. एकेकाळी स्वच्छ असलेलं निळं आकाश जांभळ्या आणि राखाडी रंगाच्या शाईच्या सावलीत बदललं होतं. आम्ही घरी धावलो आणि माझी बहीण सापडली. ती खूप हादरली होती पण ठीक होती. नंतर आम्हाला कळलं की बॉम्ब माझ्या बहिणीच्या शाळेपासून काही मीटर अंतरावरती टाकण्यात आला होता. तिच्या शाळेतील प्रत्येक व्यक्ती मरण पावली. माझ्या आईनं त्या दिवशी एकट्याने मला आणि माझ्या बहिणीला वाचवलं. दुसरे एक साक्षीदार सांगतात, शिकेको मात्सुमोटो. प्रत्येक मानवाला शांती मिळावी अशी मी प्रार्थना करतो. मात्सुमोटो शिकेको, 9 ऑगस्ट 1945 रोजी हवाई हल्ल्याचा कोणताही अलार्म नव्हता. आम्ही अनेक दिवसांपासून स्थानिक बॉम्ब निवाऱ्यामध्ये लपून बसलो होतो. पण एक एक करून लोक घरी येऊ लागले. मी आणि माझी भावंडे बॉम्ब निवाराच्या प्रवेशद्वारासमोरच खेळत होतो. आमचे आजोबा आम्हाला उचलून घेण्याची वाट पाहत होते. मग सकाळी 11 वाजून 2 मिनिटांनी आकाश पांढरे झाले. मी आणि माझी भावंडे पायावरनं घसरले आणि बॉम्ब निवाराच्या ठिकाणी जोरात आदळलो. काय झाले याची आम्हाला काहीच कल्पना नव्हती. आम्ही तिथे बसलो असताना धक्कादायक आणि गोंधळलेले, गंभीर जखमी झालेले बळी अडखळत बॉम्ब निवारामध्ये आले. त्यांच्या शरीराची आणि चेहऱ्याची कातडी सोलून जमिनीवरती रिबीनने बांधलेली होती. त्यांचे केस डोक्यापासून काही सेंटीमीटर अंतरावर जळाले होते. बॉम्ब निवाराच्या प्रवेशद्वाराजवळ पोचताच बरेच जण कोसळले आणि विकृत मृतदेहाचा एक मोठा ढीग तयार झाला. दुर्गंधी आणि उष्णता असह्य होती. मी आणि माझी भावंडे तिथे 3 दिवस अडकलो होतो. शेवटी माझे आजोबा आम्हाला सापडले आणि आम्ही आमच्या घरी परतलो. आमची वाट पाहत असलेले नरक दृश्य मी कधीही विसरणार नाही. अर्धे जळालेले मृतदेह जमिनीवर कडक पडले होते. त्यांच्या डोळ्यांच्या गोळ्या त्यांच्या पोटातून चमकत होत्या. रस्त्याच्या कडेला गुरे मृतावस्थेमध्ये पडली होती. त्यांचे पोट विचित्रपणे मोठे आणि सुजलेले होते. हजारो मृतदेह वरच्या बाजूला पडले होते आणि पाण्यात भिजल्यामुळे फुगलेला आणि जांभळा रंग असलेला नदीकाठी थांबा थांबा असे विनवणी करत होते. कारण माझे आजोबा माझ्या पुढे काही पावले चालत होते. मला मागे राहण्याची भीती वाटत होती. त्याने त्यांच्या कवटीचा एक तुकडा घेण्याचा मला सल्ला दिला. जपानी अंत्यसंस्कारामध्ये कुटुंबातील सदस्य कवटीचा एक छोटासा तुकडा चॉपस्टिकने फिरवतात. अंत्यसंस्कार आणि त्याला तसेच राहू द्या. आमच्या चॉपस्टिकच्या पृष्ठभागावरती स्पर्श करताच कवटी प्लास्टरसारखी फुटली आणि त्याचा अर्धा जळालेला मेंदू बाहेर पडला. मी आणि माझे भाऊ ओरडलो आणि माझ्या वडिलांना मागे सोडून पळून गेलो. आम्ही त्यांना सर्वात वाईट स्थितीत सोडून दिले. अजून एक साक्षीदार सांगतात, यासुजिरो तनाका, तुम्हाला फक्त एकच जीवन दिले आहे, म्हणून या क्षणाची कदर करा, या दिवसाची कदर करा, इतरांशी दयाळूपणे वागा, स्वतःशी दयाळूपणे वागा. बॉम्बस्फोट झाला तेव्हा मी 3 वर्षांचा होतो. मला फारसे काही आठवत नाही, पण मला आठवते की माझ्या आजूबाजूचा परिसर अचानक पांढरा झाला होता. जणू काही एकाच वेळी लाखो कॅमेरे बंद पडत होते. मग अंधार. मला घराखाली जिवंत गाडण्यात आलं होतं असे मला सांगण्यात आले आहे. जेव्हा माझ्या काकांनी मला अखेर शोधून काढलं आणि माझ्या 3 वर्षाच्या लहानशा शरीराला ढिगाऱ्याखालून बाहेर काढलं तेव्हा मी बेशुद्ध होतो. माझा चेहरा चुकीचा होता.
त्यांना खात्री होती की मी मेलो आहे. सुदैवानं मी वाचलो, पण त्या दिवसापासून माझ्या संपूर्ण शरीरावर गूढ खरूज तयार होऊ लागली. कदाचित हवाई स्फोटामुळे मी माझ्या डाव्या कानाने ऐकू शकलो नाही. बॉम्बस्फोटानंतर एक दशकाहून अधिक काळापर्यंत माझ्या आईला तिच्या त्वचेतून काचेचे तुकडे बाहेर पडताना दिसू लागले, कदाचित बॉम्बस्फोटाच्या दिवसापासूनच चे अवशेष. माझ्या धाकट्या बहिणीला आजही दीर्घकालीन स्नायू पेटके आहेत. त्याशिवाय मूत्रपिंडाच्या समस्याही आहेत, ज्यामुळे तिला आठवड्यातून 3 वेळा डायलिसिस करावे लागते. मी अमेरिकन लोकांचे काय केले? ती अनेकदा म्हणायची, त्यांनी माझ्याशी असे का केले? माझ्या दीर्घ आयुष्यात मी खूप वेदना पाहिल्या आहेत, पण खरं सांगायचं तर मी एक चांगले आयुष्य जगलो आहे. या अत्याचाराचा प्रत्यक्ष साक्षीदार म्हणून माझी एकमेव इच्छा आहे की मी एक पूर्ण आयुष्य जगावे. आशा आहे की अशा जगात जिथे लोक एकमेकांशी दयाळू असतील, इतरांना आणि स्वतःलाही. स्फोटाच्या क्षणातच 70,000पेक्षा अधिक लोक मृत्युमुखी पडले होते. पुढील काही महिन्यातच हा आकडा 1,40,000पर्यंत पोचला. घर, मंदिर, रुग्णालय काहीही शिल्लक राहिले नाही. जिथे शहर होते तिथे आता केवळ राख होती. लोकांचे शरीर होरपळून गेले. काहींची छायाचित्र भिंतीवर कोरली गेली आणि हवाही विषारी झाली होती. ज्या लोकांनी हा स्फोट अनुभवला त्यांना म्हणतात हिबाकुशा. त्यांचं आयुष्य कायमचं बदलून गेलं. कर्करोग, अंधत्व, मानसिक आघात, सामाजिक बहिष्कार, एका क्षणात सर्व काही हरवलं. 3 दिवसांनी नागासाकीवर दुसरा अणुबॉम्ब टाकण्यात आला आणि शेवटी 15 ऑगस्ट 1945 रोजी जपाननं शरणागती पत्करली. दुसरं महायुद्ध संपलं, पण मानवतेच्या जखमा उघड्याच राहिल्या. आज Hiroshima हे शहर शांतीचं प्रतीक बनलं आहे. दरवर्षी 6 ऑगस्ट रोजी जगभरात शांती दिन पाळला जातो. या घटनेनं आपल्याला शिकवलं आहे की अणुशक्ती ही विज्ञानाची देणगी आहे, पण ती विनाशाचं शस्त्रही बनू शकते. म्हणून आज आपण सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवायला हवा शांतीसाठी, अण्वस्त्र विरोधासाठी आणि मानवतेसाठी. हिरोशिमावरील अणुबॉम्ब हल्ला ही केवळ एक ऐतिहासिक घटना नाही, ती आहे मानवतेला दिलेली एक मोठा इशारा. विज्ञानाची ताकद जर चुकीच्या हेतूने वापरली तर. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी, विचारप्रवृत्त वाटली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण वास्तवदर्शी कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक किंवा शेअर शांतीचा हा संदेश अनेक लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. तुमचं मत काय? अणुवस्त्रांच्या वापराबद्दल कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की लिहा. चला, आजपासून आपण सर्वजण एक शपथ घेऊया. शांततेच्या मार्गाने चालूया. युद्ध नको, संवाद.